वाल्मिक कराडचा आणखी एक मोठा घोटाळा, धनंजय मुंडेही अडचणीत. बीड जिल्ह्यातल्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली. या घटनेला आता एक महिना उलटून गेलाय. या घटनेनं राज्यभरात खळबळ उडाली. वातावरण चांगलंच तापलंय. राजकीय आरोप प्रत्यारोपाला सुरुवात झाली आहे. मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी देखील होते. या प्रकरणात आतापर्यंत एकूण 6 आरोपींना अटक करण्यात आली आहे, तर एक आरोपी फरार आहे. दरम्यान या प्रकरणात वाल्मिक कराड यांच्यावर देखील आरोप करण्यात येत होते. तो पुण्यात सीआयडीला शरण आला. तो सध्या सीआयडीच्या कोठडीमध्ये आहे. आता एक मोठी बातमी समोर आली आहे. हार्वेस्टर शेतकऱ्याकडून वाल्मिक कराड याच्यावर गंभीर आरोप करण्यात आले. त्यामुळे एक मोठा घोटाळा समोर येण्याची शक्यता आहे. हार्वेस्टर मशीनचं शासकीय अनुदान मिळवण्यासाठी वाल्मिक कराडला प्रत्येक शेतकऱ्याने 8 लाख रुपये दिल्याचा आरोप अमर पालकर या शेतकऱ्याने केलाय. सह्याद्री अतिथीगृहात कृषीमंत्री धनंजय मुंडेंना भेटून 8 लाख रुपये देत असल्याची कल्पना देखील दिली होती, असा दावाही या शेतकऱ्याने केलाय. त्यामुळे आता मंत्री धनंजय मुंडे यांच्या अडचणी देखील वाढण्याची शक्यता आहे. नेमकं काय म्हणाले अमर पालकर? हार्वेस्टर मशीनचे शासकीय अनुदान मिळवण्यासाठी वाल्मिक कराडला प्रत्येक शेतकऱ्यांना 8 लाख रुपये दिले. 14/9/2023ला मुंबईत सह्याद्री अतिथीगृहामध्ये कृषीमंत्री धनंजय मुंडेंना भेटून 8 लाख रुपये देत असल्याची कल्पना देखील दिली होती. त्यावर मुंडेंनी लवकरात लवकर अनुदान मिळवून देऊ असंही सांगितलं होतं. राज्यातील 141 हार्वेस्टर मालकांनी प्रति हार्वेस्टर 8 लाख रुपये वाल्मिक कराडला दिलेत. परळी आणि पनवेलमध्ये पैसे दिले. नवी मुंबईतील पनवेल येथील देवीस रेसिडेन्सीमधील 17 नंबर रूममध्ये वाल्मिक कराड, नामदेव सानप व जितू पालवे या तिघांकडे पैसे दिले, असं अमर पालकर यांनी म्हटलंय. पुढे बोलताना ते म्हणाले, सानप हा कराडचा समर्थक आहे, तर जितू पालवे हा कराडचा नातेवाईक आहे. पैसे देऊनही अनुदान न मिळाल्यानं विचारणा करायला गेल्यावर वाल्मिक कराडने शिवीगाळ व मारहाण करून आम्हाला माघारी पाठवलं. या प्रकरणाची स्वतः अजित पवारांनाही कल्पना आहे. बारामतीमधील मशीन मालक आहे, मात्र त्यांनी दुर्लक्ष केलंय. आमचे पैसे न मिळाल्यास मंत्रालयात सामूहिक आत्मदहन करणार, असा इशाराही या शेतकऱ्यांकडून देण्यात आलाय.